झुंजू मुंजू पाठ झाली, झुंजू मुंजू पाठ झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली, हे विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली. बांधा बांधान तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारी त्या चटणीला आली, आली आली. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. झुंजू मुंजू पाठ झाली, झुंजू मुंजू पाठ झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली, विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र.
पाण्या मातीत मातीत टिपल चालते, टिपल चालते, टिपल चालते.
थै थै नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
पाण्या मातीत मातीत तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
हो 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 हो, गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. गोऱ्या चालल्या रानात, गोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आभा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नारावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी पाप सारा.
जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवा ह्यो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
जर जाईत ना तर ह्याचीच मजा.
याचा म्हणजे कपाळावर गुरु की खालसून लागलो.
आता सगळा बरा ना बाकी?
नाही मेल्या, सर्जाचो बापूस नुसतं खुळावल्यासारखं करता. अन्न पाणी टाकल्यान मायका.
होणारा होताला जाणारा जाताला माग तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा निसर्ग जल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
सोबती रे तू तुझाच, तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट झाले
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.